नमस्कार, तुमच्या सर्वांना पहिले गणतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. देशाचं संविधान लागून आता जवळपास 75 वर्ष पूर्ण होत आहे, हे तुम्ही समजून घ्या. आणि या देशात 75 वर्ष गणतंत्र दिनाले झाले, 2022ले या देशाले स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले. आता तुम्हाला खरंच असं वाटून राहिलं का देश हा राज्यघटनेवर चालत आहे का सत्तेमधले असणारे लोक सत्तेत जसा म्हणता येईल तसा राज्यकारभार करून राहिले? कारण सध्या तरी देशात अशी परिस्थिती आहे का मनात येईन तसा कारभार चालू आहे. या देशात आता हिंदू राष्ट्र करायचं म्हणते, पण सगळ्यात पहिले मी हिंदू बांधवाले एवढंच सांगेन का या देशामध्ये जो हिंदू धर्माचे प्रचार प्रसारक आहे हे काँग्रेसच्या काळात जेवढे सेफ होते एवढे बीजेपीच्या काळात राहिले नाही आहे. काहून तर या भारतामध्ये 4 शक्तिपीठ आहे, त्या शक्तिपीठाचे प्रमुख असतात शंकराचार्य, आणि शंकराचार्य हे वेदाचे ज्ञानी लोक असतात, त्यांच्यापाशी प्रचंड ज्ञान असते, याच्या भरोशावर ते शंकराचार्य पदापर्यंत पोहोचतात. असं काही शंकराचार्य उठसूट कोणालाही बनवत नाही, नाहीतर तो कुंभमेळ्यात आला होता मागं गांजा फुको पोट्ट IITN त्याले बनवलं असतं. पण आता या देशातला हिंदूच, आणि तोही एवढ्या मोठ्या सनातन पदाच्या सर्वोच्च पदावर असणारा माणूस तोच धोक्यात आहे. तर राहत इंदोरी साहेबांचा एक शेर आहे, लगेगी शहर में आग तो आएंगे कई घर जद में, लगेगी आग शहर में तो आएंगे कई घर जद में, यहाँ हमारा मकान थोडी है. हे लक्षात घ्या, या देशातल्या लोकांना जाती जातीत धर्मा धर्मात वाटण्याचं काम चालू आहे. आणि जे या देशाच्या, ठीक आहे, बहुसंख्य लोकांचा धर्म आहे हिंदू, ज्याचा प्रचार प्रसार, ठीक आहे, या शक्तिपीठातून हे शंकराचार्य करत असतात, ते आता मौनी अमावस्येच्या पर्वावर काशीच्या म्हणजे वाराणसीच्या गंगा नदीच्या किनाऱ्यावर आंघोळीसाठी जात असताना ते सरकारच्या विरोधात वारंवार बोलतात आणि मोदीच्या विरोधात बोलतात, म्हणून त्याले स्नानच करू दिलं नाही. आणि त्याच्यासोबत जे जे शिष्य होते त्याले त्याचे केस धरून ओढलं आणि पोलिसांना युपीच्या मारलं.
बरं, ठीक आहे. या साधूची म्हणजे हे जे अविमुक्तेश्वर जी आहे याची खासियत काय आहे? तर यायनं, ठीक आहे, ढिसाय नियोजन केलं. कोण? तर मुलायम सिंग यादवचं सरकार होतं आणि अखिलेश यादव मुख्यमंत्री होता. तर ढिसाय कुंभमेळ्याचं नियोजन केलं म्हणून ताशेरे ओढले होते आणि तांडव तयार केला होता, म्हणून अखिलेशच्या पोलिसांनं यायले तवा मारलं होतं. तर अखिलेश यादवनं माफी मागितली होती जाऊन का आमचं चुकलं. पण योगी आदित्यनाथनं मारलं तर मारलं, योगी आदित्यनाथच्या पोलिसांनं मारलंय, त्याच्यानंतर यायले घिसटत तिथून बाहेर काढलं, आंघोळ करू दिली नाही. म्हणजे तुम्ही विचार करा, एखाद्या हिंदू धर्माचा प्रसार प्रसार करणाऱ्या आणि सनातन धर्माच्या सर्वोच्च पदावर असणाऱ्या माणसाले त्याच्या शिष्याले लटा धरून ओढते, लाती लातीनं मारते, त्याच्या फेनकाडावर सोटे हाणते, शंकराचार्याले खेदडत काढते पोलीसवाले हायजॅक करून. आणि त्याच्यानंतर यायला आंदोलन सुरू केलं या कारवाईच्या विरोधात, अन्नत्याग. तर योगी आदित्यनाथचं सरकार विचारते का तुम्हाला शंकराचार्य कोण केलं? साल लोकांना योगीले विचारायला पाहिजे का तुले योगी कोण केलं, तू कोणत्या पीठाचा पीठाधीश आहे, ठीक आहे, तुनं आतापर्यंत किती वेदाचं नॉलेज मिळवलं आणि किती गुल खिलवले, का तुनं राजकारणातून किती छापले, हे लोकांना विचारायला पाहिजे. एक तर तू योगी राय नाही तर मुख्यमंत्री राय, ठीक आहे, कारण तू धार्मिक कपडे घालून संवैधानिक पदावर बसला आहे आणि तू ज्या धर्माची पाठराखण करतो त्या धर्माच्या सर्वोच्च पदावर अविमुक्तेश्वर सरस्वती 1008 शंकराचार्य, 4 शक्तिपीठापैकी एका शक्तिपीठाचे शंकराचार्य आहे. आणि जर असं बीजेपीच्याच काळात हिंदू खतरे में असन तर खरंच हिंदू खतरे में आला आहे आणि तो बीजेपीच्याच काळात आला आहे. आतापर्यंत मुसलमान खतरे में होता, आता खरंच हिंदू खतरे में आला आहे. तुम्हाला असं वाटते का हे तुम्ही नक्की सांगा, कारण मी ते सगळे त्याचं पाहिलं. आणि जर एखादा माणूस म्हणजे बीजेपीच्या विरोधात बोला तर तुम्ही देशद्रोही व्हाल, ठीक आहे, तुम्ही पाकिस्तान समर्थक व्हाल, तुम्ही आतंकवादी सुद्धा होऊ शकता. तुम्ही बीजेपीच्या विरोधात फक्त बोलून दाखवा, ठीक आहे, तुम्ही हिंदू विरोधी, तुम्ही देशद्रोही, तुम्ही आतंकवादी.
आणि आता हे बीजेपीच्या नजरात सध्या तरी बीजेपीच्या विरोधात बोलते म्हणून हे देशद्रोही आहे आणि हे आतंकवादी आहे. अशाच कटघऱ्यात हे आता यायले पाहून राहिले. म्हणून अविमुक्तेश्वर आजच बोलून नाही राहिले. ठीक आहे, आमच्या मोदीजीनं राम मंदिराचं उद्घाटन केलं होतं, तर राम मंदिराचं उद्घाटन हे इलिगल होतं, कारण मंदिरावर कळसच चालला नव्हता आणि कळस चढवल्याशिवाय मंदिराचं उद्घाटन हे हिंदू परंपरेनुसार होत नाही. आणि मंदिराचं जर उद्घाटन करायचं आहे तर तिथं यजमान पाहिजे आणि यजमान ही नवरा बायको असते. आणि ह्या बापूसाहेबांना बायको टाकली होती आणि ह्या एकटाच संट्या कळस घेऊन फिरून राहिला होता कॅमेराच्या समोर. आणि म्हणून यानं टीका केली होती का हे राम मंदिराचं उद्घाटन इलिगल आहे, ते हिंदू प्रथा परंपराच्या विरोधात केलेलं आहे आणि निवडणूक समोर ठेवून यायनं हे, ठीक आहे, सगळे हिंदू धर्माचे नियम धुऱ्यावर ठेवून यायनं उद्घाटन केलं आहे, याले आम्ही मान्यता देत नाही. पण त्याच्यात ठीक आहे, आता हे एक आहे जगद्गुरु राम भट्टाचार्य, हे फुल मोदीच्या बाजूने बोलते आणि म्हणते हे बरं झालं त्याले मारलं, काही अन्याय गिन्याय नाही झाला म्हणते शंकराचार्यावर. आता यायले यूपी पोलीस चिकनी चोपडी व्यवस्था देते आणि सरकारच्या विरोधात बोलते म्हणून यायले सोटे खा लागते. म्हणजे तुम्ही जर उद्या सरकारच्या विरोधात, तुम्हाला दोन वेळचं अन्न नाही भेटलं, तुमच्या पोराला शिक्षण नाही भेटलं, तुम्हाला काही सोयीसुविधा नाही बोलले तर तुम्हाला सोटे पन्नावन. तुम्ही सरकारच्या बाजूने राहा, सरकारची उपाशी मेलेच चालन, दोन वेळचं अन्न नाही भेटलं चालन, रोजगार नाही भेटला चालन, शिक्षण नाही भेटलं चालन, स्वच्छ पिण्याचं पाणी नाही भेटलं चालन, दूषित पाण्यात तुम्ही मेलेच चालन. MP मध्ये मेले ना भाऊ 18 लोक, ते हिंदू होते, ते काही कोणी मुसलमान, एकही मुसलमान नव्हता त्याच्यात. तेव्हा झोपून होते का? आता कुठं गेली RSS, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल? काहून हे हिंदू नाही होय का? हे तर हिंदू धर्माचे आणि सनातन धर्माचे सर्वात मोठे ज्ञानी माणसं आहे. हे शंकराचार्य या पदावर बसून आहे शक्तिपीठाच्या. आता मेले का हे सगळ्या संघटना? आता संघटना येणार नाही, कारण ह्या संघटना RSSच्या आहे आणि RSSची माय, ठीक आहे, RSSची, ठीक आहे, ह्या संघटनाची माय RSS आहे आणि हे सगळे भाऊबंद आहे, BJP, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हे याच्यावर काही बोलणार नाही, हे तुम्ही लिहून घ्या माझ्याकडून. शेतकरी आत्महत्याचा विषय असो, बेरोजगाराचं आंदोलन असो, ठीक आहे, शेतकऱ्याचं आंदोलन असो, ठीक आहे, त्याच्यानंतर SSCच्या परीक्षा कॅन्सल झाल्या त्याचं आंदोलन असो, इथं ABVP, Bajrang Dal आणि विश्व हिंदू परिषदचे लोक अजिबात आंदोलनाले सपोर्ट करणार नाही. त्याले धर्माचं सांगा फक्त, गाई पकडा, हिंदू मुसलमान करा, कापा, ठीक आहे, दंगलीत शामिल व्हा. ठीक आहे भाऊ, यांना देश बदलणार नाही. ठीक आहे, आपल्याला एवढंच सांगायचं आहे या प्रजासत्ताक दिनी का तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है तू इंसान बनेगा. हे तर एक प्रकरण झालं. या देशाच्या गणतंत्र दिनी हा अब्दुल नईम नावाचा माणूस आहे, यानं स्वतःची शेती विकून गोरगरिबाच्या पोरासाठी 20 लाखाची शाळा बांधली. अजून पैसे कमावून आणू आणू त्या शाळेला लावले. शाळा, ठीक आहे, ज्या जागेवर बांधली ती जागा येणे केली, ग्रामपंचायतची परवानगी घेतली. ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे, मध्य प्रदेश बोर्डाची हिंदी माध्यमाची आणि इंग्लिश माध्यमाची परवानगी घेतली. ठीक आहे, बांधकाम परवानगी घेतली, सगळ्याच परवानग्या घेतल्या. या माणसानं गोरगरीब पोरं माझ्या गावातले शिकले पाहिजे म्हणून ढाबा बैतूल जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव आहे, इथं शाळा काढली. ती शाळा प्रशासनानं केवळ मुस्लिम द्वेष आहे आणि इथं हा माणूस मदरसा चालवतो इल्लिगल, म्हणून त्या, ठीक आहे, गोरगरीब पोराची शाळा पाडून टाकली रे. ठीक आहे, लाज वाटायला पाहिजे का देश कुणीकडं चालला. लोक तिकडं युरोप, अमेरिका, चायना शाळा काढून राहिले, कॉलेज काढून राहिले, नवीन नवीन टेक्नॉलॉजीचे इन्स्टिट्यूट काढून राहिले, रिसर्च अँड डेव्हलपमेंटवर करोडो रुपये खर्च करून राहिले आणि आम्हाला हे जाती धर्मात साले भांडायला लावून राहिले. आणि हिंदू मुसलमान करून मुसलमानाने एखाद्या गोरगरिबाच्या पोरासाठी शाळा बांधली, एखादा IAS झाला असता, IPS झाला असता, एखादा तिथून इस्रो DRDOत गेला असता आणि देशासाठी सॅटेलाइट बनवले असते, मिसाईल बनवली असते. पण हे यायले कधीच शोभा देणार नाही, कारण हा मुसलमान होता म्हणून हिंदूही खतऱ्यात आहे आणि मुसलमानही खतऱ्यात आहे. त्याच्यामुळे आपण सर्व जाती धर्मातले लोक इथं एकोप्यानं राहू आणि हा देश सुजलाम सुफलाम करू, एवढंच मी प्रजासत्ताक दिनी तुम्हाला सांगेन. हे लक्षात ठेवा, आपले पोरं शिकले पाहिजे, आपल्या इथं चांगल्या चांगल्या शाळा उभ्या झाल्या पाहिजे. पहिलेच सरकारी शाळा बंद करत आहे. ठीक आहे, एका छत्तीसगडच्या शिक्षकानं शाळेतल्या पोराला दप्तर नाही भेटून राहिलं, पुस्तक नाही भेटून राहिले. ठीक आहे, त्याच्यानंतर शाळेमध्ये स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही आहे. ठीक आहे, इथं एक वॉटर कूलर द्या. त्याच्यानंतर लोकायले, ठीक आहे, दोन वेळची खिचडी जे भेटते शाळेत ते भेटून नाही राहिली. ठीक आहे, याच्यासाठी तक्रार केली तर त्या शिक्षकाले सस्पेंड केलं. सांगा कशी व्यवस्था आहे. जर असं या देशात झालं तर खरंच हा देश महासत्ता आणि विश्वगुरु होईन का? का केवळ आपण नुसत्या फुकणाऱ्या ताणून राहिलो, भारत विश्वगुरु बनू आणि नुसतं स्वप्न पाहून राहिलो. स्वप्नानं, ठीक आहे, आणि बोलल्यानं भारत विश्वगुरु होणार नाही. त्याच्यासाठी जमिनीवर उतरून काम करावं लागते आणि देशाचं भलं होईन याच्यासाठी युवकांच्या हाताला काम द्यावं लागते, तेव्हाच हा देश महासत्ता होईल. याच्यासाठी पोरांना शाळा शिकवा लागन आणि त्यांना मोठं करावं लागन. शाळा शिकूनच पोरायचं मोठं होते, भलं होते, हे लक्षात ठेवा. मी आवर्जून आतापासून तुम्हाला सांगून राहिलो. मग अशी परिस्थिती पुन्हा अजून या देशाची परिस्थिती वाईट होऊ शकते. ठीक आहे, वाईट होऊ शकते, याच्यापेक्षा अजून का वाईट राहिलं. म्हणून या गणतंत्र दिवशी मी तुमचं डोळे उघडायचं काम केलं. ठीक आहे, हा प्रजासत्ताक दिन चिरायू हो, हा भारत अजून उत्तरोत्तर पुढं जावो, पण त्याच्यासाठी सरकारनं या देशातल्या पोरायच्या शिक्षणासाठी चांगल्या संस्था, चांगल्या शाळा आणि चांगले इन्स्टिट्यूट काढायला पाहिजे. आणि भारतानं, ठीक आहे, बेरोजगाराच्या हाताले काम भेटलं पाहिजे, याच्यासाठी, ठीक आहे, चांगल्या चांगल्या कंपन्या काढल्या पाहिजे. त्याच्यानंतर या पोरायले तंत्रज्ञान, माहिती तंत्रज्ञान, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्या रिसर्च इन्स्टिट्यूट काढल्या पाहिजे आणि भारत सर्व क्षेत्रात पुढं गेला पाहिजे. याच्यासाठी, ठीक आहे, आमच्या बयाड पंतप्रधानानं काम करावं एवढीच अपेक्षा मी बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.